आज आपण प्रमुख गायीच्या जाती, काही म्हशीच्या जाती आणि महाराष्ट्राच्या भूगोलासंदर्भात महत्त्वपूर्ण गोष्टी पाहणार आहोत. या गोष्टी नेहमी परीक्षेला विचारल्या जातात, म्हणून याचं रिव्हिजन करणं, आपल्या जीकेच्या वहीमध्ये लिहून ठेवणं आणि त्या पॉइंट्स पुन्हा पुन्हा वाचणं, परीक्षेला जायच्या अगोदर एकदा रिव्हिजन होणं आवश्यक आहे, तर लक्षात राहतात. तयारी करताना वाचलं आणि परीक्षेच्या अगोदर नाही वाचलं तर लक्षात राहत नाही. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किंवा महाराष्ट्रामधील प्रसिद्ध 4 कृषी विद्यापीठ आहेत, ते कुठे आहेत ते लक्षात राहणं आवश्यक आहे. तर पहिलं जे कृषी विद्यापीठ आहे महाराष्ट्रातील ते 1968 ला स्थापन झालेलं आहे आणि त्या कृषी विद्यापीठाचं नाव काय आहे तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आहे. कुठं आहे राहुरी? अहमदनगर, लक्षात राहू द्या त्यात. तर 1968 ला स्थापना झाली. त्यानंतर दुसरं जे स्थापना झालेलं आहे ते 1969 ला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे स्थापन झालेलं आहे. कुठं आहे ते पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ? हा, अकोला या ठिकाणी आहे, हे महाराष्ट्रामध्येच आहे. तर लक्षात राहू द्या. पुढचा जे विद्यापीठ आहे, पॉइंट आहे महत्वपूर्ण, 1972 ला तिसरं विद्यापीठ स्थापन झालं. कोणतं विद्यापीठ? वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. परभणी जवळच आहे, लक्षात राहू द्या. मराठवाडा कृषी विद्यापीठ म्हटलं जातंय. तर कृषी विद्यापीठ चौथं आहे, 1972 ला स्थापन झालेलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली रत्नागिरी या ठिकाणी. आता कृषी विद्यापीठाचं काम काय असतंय की विविध नवीन नवीन जाती शेतकऱ्यांना शोध लावून देणं, त्याच्यावर संशोधन करणं, कोणता रोग पडतो, वातावरण कसं आहे, कोणत्या जमिनीमध्ये कुठलं पीक घेतलं जातंय, हे अशा माहितीसाठी कृषी विद्यापीठ स्थापन झालेले आहेत आणि त्याच्या अंतर्गत शिक्षण दिलं जातंय. आणि शिक्षण कशाला, तर विद्यार्थ्यांना माहिती व्हावं. समजा एखाद्या विद्यार्थ्यांना ॲग्री केलंय, पदवी घेतली, त्याच्यामधून 12वी केली, 12वी नंतर डिप्लोमा केला, तर त्याला शेतीमधील तंत्रज्ञान, रोग हे सगळं त्याच्यामध्ये पदवी पूर्ण होते. जसं की सायन्स आहे तसंच ती कृषीची पदवी त्या विद्यापीठांतर्गत भेटते. आणि शेतीसाठी माणसांना शिक्षणाची आवश्यकता आहे आणि शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं आणि त्याच्यामध्ये पदवी मिळावी आणि अनेक शेतीमध्ये विकास व्हावा म्हणून हे शिक्षणासाठी विद्यापीठ स्थापन केलेले. त्यानंतर आता पाहूया महाराष्ट्राचा बेसिक भूगोल. तर महाराष्ट्राच्या बेसिक भूगोलमध्ये तुम्हाला नेहमी, तुम्ही कोणतीही परीक्षा द्या, कुठलीही परीक्षा द्या आणि केव्हाही परीक्षा द्या, तुम्हाला बेसिक फॅक्ट विचारले जाणार आहेत. सगळ्यात महत्वाचं आहे की महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? 1 मे 1960 रोजी. तर लक्षात राहू द्या, 1 मे 1960 ला दोन राज्य स्थापन झालेले आहेत, एक महाराष्ट्र आणि दुसरं आहे गुजरात. लक्षात राहू द्या, महाराष्ट्र आणि गुजरात. तर दुसरा पॉइंट आहे की महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती? The area of Maharashtra in square kilometre. Area किती आहे महाराष्ट्राचा? 3,07,713 चौरस किलोमीटर. लक्षात राहू द्या, पाठ करून ठेवायचं, भिंतीवर कुठेतरी घरात लिहून ठेवायचं. बेसिक माहिती महाराष्ट्र, बेसिक माहिती Bharat. It is a IMP important point. त्यानंतर महाराष्ट्राचा जो दक्षिण उत्तर आहे विस्तार, आता या ठिकाणी आपण महाराष्ट्र थोडक्यामध्ये पाहूया.
हे आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे. तर या ठिकाणी जे आहे ते हे आहे समुद्र किनारा जवळपास 720 किलोमीटर. आणि जर भारताचा असा आपण जर विस्तार पाहिला आडवा तर ते किती आहे? 700. अलग अलग हे 700 आहे. तर दक्षिण उत्तर विस्तार किती सांगितला महाराष्ट्राचा? 700 किलोमीटर. तर हा जो विस्तार आहे दक्षिण आणि उत्तर, उत्तरेकडून दक्षिणेकडे किती आहे? 700 किलोमीटर. लक्षात राहू द्या. समुद्र किनारा किती आहे? तर 720 आहे. हा समुद्राची बाजू झाली, लक्षात राहू द्या. समुद्र कसं आहे, या जमिनीपेक्षा थोडासा जास्त आहे उंच आणि खाली जास्त आहे, आलं का लक्षामध्ये? म्हणून ही लांबी जास्त होते आणि या दोन्हीचं अंतर कमी असल्यामुळे 700 होत आहे. आता दुसरा पॉइंट आहे की पूर्व पश्चिम अंतर म्हणजेच आडवा विस्तार महाराष्ट्राचा आहे, जवळपास असा आडवा विस्तार आहे आडवा, तर हा सर्वात जास्त आहे, ते 800 किलोमीटर आहे. MPSC ला सुद्धा उपजिल्हाधिकारी आणि PSI साठी हा प्रश्न आलाय की महाराष्ट्राचा आडवा विस्तार किती, पूर्व पश्चिम अंतर किती आहे? 800 किलोमीटर. समुद्र किनारा 720 आहे. त्यानंतर कोणता समुद्र आहे या ठिकाणी? तर अरबी समुद्र आहे, लक्षात राहू द्या. महाराष्ट्राचा सीमा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे की राजधानी, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. ही भारताची आर्थिक राजधानी सुद्धा आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, महाराष्ट्राची राजधानी काय आहे? मुंबई. आणि भारताची राजधानी आहे दिल्ली, पण भारताची आर्थिक राजधानी, पैशाची राजधानी, श्रीमंतीची राजधानी का मुंबई आहे? कारण का देशाची जी मुख्य बँक आहे, कोणती बँक आहे? RBI, Reserve Bank of India. भारताची मुख्य बँक कुठे आहे? मुंबई या ठिकाणी. म्हणून देशाची पैशाची राजधानी कोण आहे? मुंबई. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. आता महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर, आलं का लक्षात? हा, आणि महाराष्ट्राचं शैक्षणिक शहर म्हणून पुण्याला म्हटलं जातंय. पुढे पाहूया महाराष्ट्रात महानगरपालिका किती आहेत? 29 आहेत. अगोदर 27 होत्या, त्या ठिकाणी आणखीन 2 नवीन झालेल्या, जालन्याला एक आणि मला वाटतं दुसरी आणखीन एक ठिकाणी झालेली आहे. तर लक्षात राहू द्या, 29 महानगरपालिका आहेत. दुसरे आहे जिल्हा परिषदा. जिल्हा परिषदा 34 आहेत. मुंबई शहर आणि मुंबई उपनगरला जिल्हा परिषद नाही, म्हणून महाराष्ट्रात एकूण जिल्हे आहेत 36. तर मुंबई शहर गेलं, मुंबई उपनगर कमी झालं, 2 जिल्हे वगळले, म्हणून 34 जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद परिषद आहे, ZP म्हणतात जिल्हा परिषद. 2 जिल्हे कोणते नाही? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, या दोन्हीमध्ये जिल्हा परिषद नाही. महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या 36 आहे. मग ही 2 जिल्हे वगळले की 34 जिल्हा परिषद आहेत. कुठं? महाराष्ट्रात. तालुके पाहूया, 358 आहेत, लक्षात राहू द्या. त्यानंतर महाराष्ट्राची लोकसंख्या ही 2051 नुसार, 11 नुसार, सॉरी 2011 नुसार. The total population of Maharashtra the according the census of 2011, census म्हटलं जातंय लोकसंख्या किंवा जनगणना. तर 2011ची जनगणना, 21चे आणखीन आकडे आलेले नाहीत, लक्षात राहू द्या. नेहमी 10 वर्षांना जनगणना होते, तर आलेले नाहीत काही कारणामुळं. तर 11 कोटी 23 लाख आहे. किती? 11 कोटी 23 लाख. महाराष्ट्र दुसरा आहे भारतामध्ये. किती आहे? दुसरा. पहिलं राज्य कोणतं आहे?
UP. 19 कोटी आहे त्याची लोकसंख्या. किती आहे? 19 कोटी. मग पूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या कोणाची आहे? उत्तर प्रदेशची 19 कोटी आणि महाराष्ट्राची किती आहे? 11 कोटी. महाराष्ट्र आहे 2 नंबरला. हे झाले महाराष्ट्राची बेसिक माहिती. आता पाहूया आपण की प्रमुख गायींच्या जाती किंवा गोवंशाच्या जाती कोणत्या आहेत भारतामध्ये प्रसिद्ध आहेत. आणि पुन्हा पुन्हा वारंवार प्रश्न येणार, कारण हा बेसिक जीके आहे, कधी न बदलणारा. प्रसिद्ध जाती बघा, सहिवाल प्रकारची एक जात आहे सहिवाल, ही सर्वात जास्त दूध देणारी गाय आहे आणि ती आहे पंजाब, हरियाणा, चंदीगड या एरियामधली. अलग लक्षात, सहिवाल गाय कुठली आहे? पंजाब, हरियाणा या ठिकाणी. लाल सिंधी गाय आहे, तर हे सिंध प्रांत आहे, जम्मू काश्मीर, पाकिस्तान या सिंध नदीच्या काठीचा प्रदेश, त्या ठिकाणी लाल सिंधी ही गाय आढळते किंवा त्या ठिकाणची बैल तसे आढळतात, लक्षात राहू दे. त्यानंतर गीर प्रकारची एक गाय आहे, गीर गाय, हे सापडते गुजरात. आता ही जी डांगी गाय आहे ते अहमदनगर महाराष्ट्रात सापडते. अहमदनगर, नाशिक, महाराष्ट्रातील विविध प्रदेशात ही गाय आढळते. नाशिक. खिल्लार हे महाराष्ट्रातील तर प्रसिद्ध गाय तुम्हाला लक्षात येईल, सांगलीमध्ये आहे, सांगली साताराच्या ह्या क्षेत्रामध्ये. आता सर्वात जास्त जी दूध देणारी गाय आहे जगातील ती आहे होलस्टन फ्रिजियन. काय आहे? होलस्टन फ्रिजियन ही जगात सर्वात जास्त दूध देणारी गाय आहे. आपल्या इकडे जर्सी सारखीच गाय आहे, तर ती एक वेगळ्या प्रकारची गाय, लक्षात राहू दे. ही हॉलंड, ही युरोप खंडामध्ये गाय आहे. हॉलंड कुठं आहे? युरोप खंडात. आता आपल्या इकडे जर्सी जी आहे, जर्सी गाय आपण जे म्हणतो सर्वात जास्त दूध देणारी, तर ते इंग्लंड, फ्रान्स या देशामधील या प्रजातीपैकी एक आहे जर्सी. आणि हे कृत्रिम तयार केलेले असते, जसं की वेगवेगळ्या चांगल्या जातीचे जनावर एकत्र करून ही जर्सी गाय निर्माण केलेली असते. भारतातील प्रमुख किंवा प्रसिद्ध आणि सर्वात मोठ्या प्रमाणात जे म्हशीचं प्रमाण आहे त्या म्हशींच्या जाती कोणत्या आहेत? तर आपल्याला 2-4 म्हशींच्या जाती फरक आपण ज्यावेळेस डिटेलमध्ये माहिती पाहतात त्यावेळेस लक्षात येतो की काय काय त्यांचे वैशिष्ट्य येतं. आता मुर्रा म्हैस म्हणलं की सगळ्या लक्षात येते, गोल शिंगावाली जाड म्हैस, आलं का लक्षात? मग लांब शिंगावाली असेल तर त्याला जाफराबादी म्हटलं जातंय, आलं का लक्षात? हे अशा विविध प्रसिद्ध जाती आहेत. आता बघा, मुर्रा म्हैस कुठली आहे? पंजाब, हरियाणा, चंदीगड ही जवळपास तेच एरिया. म्हैसाना ही एक म्हशीची जात आहे, गुजरातमध्ये आहे. सुरती ही सुरतमध्ये, गुजरातमधीलच आहे सुरती. जाफराबादी ही गुजरातमधीलच एक म्हैस आहे. त्यानंतर ही जगपुरी किंवा ही एक वर्धा आणि नागपूर याकडली एक जमुनापुरी आहे का जगपुरी आहे ती, मला वाटतं जमुनापुरी असणार आहे इथं, या ठिकाणी मिस्टेक झालेली आहे. त्यानंतर पंढरपुरी जी ही जात आहे ती महाराष्ट्रातील आहे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या प्रदेशामध्ये आढळणारी या म्हशीचे जात आहेत. लक्षात राहू द्या, मुर्रा पंजाब, म्हैसाना गुजरात, सुरती सुरत, जाफराबादी गुजरात आणि ही जमुनापुरी वर्धा नागपूर आणि पंढरपुरी सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा.
त्यानंतर होल्स्टर फ्रिजन हॉलंड म्हणजे युरोप खंडात, जर्सी इंग्लंड आणि फ्रान्स हे सुद्धा युरोप खंडात, खिल्लार हे सांगलीमधील प्रसिद्ध शर्यतीची बैलजोडी आहे. त्यानंतर लाल सिंधी सिंध प्रांत आणि सहिवाल पंजाब प्रांत. त्यानंतर दुसरं आहे, पहिलं झालं 1968ला, दुसरं 1969, तिसरं 1972 आणि चौथं सुद्धा 72. पहिलं कृषी विद्यापीठ आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ नगरला, दुसरं आहे अकोला, तिसरं आहे परभणी, चौथं आहे दापोली आणि हे शेवटचं राहिलं, आपण लक्षात राहिलं, 2002 ला एक स्थापन झालेलं आहे महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ. पशुबद्दल संशोधन करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी आणि मत्स्य व्यवसायासाठी शिक्षण आणि माहिती घेण्यासाठी नागपूरला हे विद्यापीठ स्थापन झालेले आहे. अशा अनेक आधुनिक विद्यापीठ स्थापन होत आहात. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, जय भारत.